आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Major Mahendra Sonawane यांच्याकडून सद्गुरुस्वामी आत्माराम बाबा गणपती उत्सव मंडळास साऊंड सिस्टमची भेट. देशसेवेबरोबरच सामाजिक सेवेचं व्रत हाती घेतलेले चिंचोली गुरव गावचे आदर्श व्यक्तिमत्व मेजर महेंद्र सोनवणे यांनी शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी 15 ऑगस्ट 2025 रोजी मागणी केल्याच्या नुसार मेजर महेंद्र सोनवणे यांनी स्वखर्चाने स्वामी आत्माराम गिरीबाबा गणपती उत्सव मंडळ काकडवाडीसाठी स्वामी आत्माराम गिरीजी महाराज आश्रम या ठिकाणी 5 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता पत्रकार दत्तात्रय घोलप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत साऊंड सिस्टम भेट दिली आहे. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीबद्दल त्यांचे गणपती उत्सव मंडळाच्या वतीनं सन्मान सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला आहे. गणपती उत्सवाच्या निमित्तानं पत्रकार दत्तात्रय घोलप यांच्यासह अनेक भक्तांनी या ठिकाणी मागणी करताच 2 दिवसामध्ये सद्गुरू स्वामी आत्माराम गिरीजी महाराज आश्रम या ठिकाणी गणपती उत्सव मंडळासाठी मेजर महेंद्र सोनवणे तात्काळ साऊंड सिस्टम दिल्याबद्दल गणपती मंडळाचे पत्रकार दत्तात्रय घोलप यांच्यासह आत्माराम बाबा भक्त परिवाराने मेजर महेंद्र सोनवणे यांचे आभार व्यक्त केले आहे. मेजर महेंद्र सोनवणे यांनी सामाजिक सेवेबरोबरच शालेय विद्यार्थ्यांना भरघोस असे आर्थिक सहाय्य, गोरगरीब अनाथ विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी मोठं कार्य त्यांनी केलं आहे. त्याचबरोबर अनेक शाळांना पिण्याचे पाण्याचे फिल्टर मशीन मोफत वाटप केले आहे, तर काही शाळांना साऊंड सिस्टम भेट दिली आहे, तर काही ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी खेळाचं साहित्य देखील भेट दिले आहे. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची बक्षिसे त्यांनी दिले. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या माध्यमातून गावोगावी त्यांच्या निधीतून त्यांनी विविध सामाजिक कामांची रेलचेल सुरू ठेवली आहे. त्यांच्या या विशेष कार्यामुळे त्यांचा खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी देखील शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. काकडवाडी फाटा येथील स्वामी आत्माराम गिरीजी महाराज आश्रम गणपती उत्सव मंडळ या ठिकाणी देण्यात आलेल्या साऊंड सिस्टम कार्यक्रमाप्रसंगी गणपती उत्सव मंडळाचे दत्तात्रय घोलप, योगेश मुळे, हरिभक्तपरायण सुधा महाराजगिरी, सुदाम काळे, गंगाराम शिरसाट, भानुदास मुळे, स्वप्न लेवले, जुनेद पठाण, सतीश मुळे, केशव शिरसाट, भाऊसाहेब जत्तर, लोंढेबाबा आदींसह आत्माराम बाबा भक्त परिवार व काकडवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी हजर होते.
सेवानिवृत्तीनंतर समाजाच्या लोकोपयोगी कामासाठी सतत धडपडत राहत आहे. मग कुठे शाळेला आरो देणं असेल किंवा विविध साहित्यांचं वाटप असेल, तर साऊंड सिस्टीम असेल, अशा अनेक गोष्टींचा सतत दरवर्षी ते नित्यानं कार्यक्रम करत असतात. रक्तदान शिबिर असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांसाठी साहित्य बक्षिसाचं वाटप असेल, ही अत्यंत सर्व जे उपक्रम आहे अत्यंत अभिनंदनीय, अत्यंत स्तुतीपर निश्चितपणाचे आहे. मी त्यांना नेहमी बघतो की मी काहीतरी केलेलं आहे, दाखवण्यासाठी नाही तर मी समाजाच्या काहीसाठी उपयोगी पडलेलं आहे. ही मनाशी असलेली भावना यातून ते व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात. मी याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे भविष्यामध्ये निश्चितपणाने आपल्या या मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी मला लोकसभेमध्ये पाठिंबा करून त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि विकासाची कामं गावागावामध्ये जी जी करणं शक्य आहे ती ती करण्याचा माझ्या सतत प्रयत्न राहील, मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. काकडवाडी येथील सर्व ग्रामस्थांनी खूप माझ्यावर प्रेम केलं आहे, त्या सर्व ग्रामस्थांना देखील मी मनापासून धन्यवाद, शुभेच्छा देतो.
पूर्वी मी आरतीला आलो होतो आणि माझे जिवलग मित्र अतिशय दत्त घोलप यांनी आश्रमावर एक साऊंड सिस्टीम, एक चांगल्या प्रकारची साऊंड सिस्टीम हवी आहे, त्यातनं आश्रमाचा आवाज गावापर्यंत पोहोचण्यासाठी अशी मागणी दत्तभाऊंनी केली होती माझ्याकडं. यापूर्वी देखील मी त्या गटामध्ये 2 शाळेंना आत्ताच 15 ऑगस्टच्या दिवशी असेच एम्प्लिफायर साऊंड सिस्टीम दिलेली आहे. शेवटी दत्ताभाऊचं आणि माझ्यावर असणारं प्रेम आणि त्यांचा वाढदिवस येत आहे याचं औचित्य साधून त्यांचं मागणीला लगेच होकार देऊन 2 दिवसाच्या आत आपल्याला ही साऊंड सिस्टीम दिली आहे. तसंच यापुढे काकडवाडी गावात दत्तभाऊच्या माध्यमातून आम्ही 10 हायमॅक्स लवकरच लावणार आहेत आणि आत्मारामगिरी आश्रमासाठी लवकरच खासदार साहेबांकडून मागणी करून एक 8 ते 10 लाख रुपयाचा सभामंडप देखील आपल्याला देणार आहे अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
ओम नमो नारायण. आज आपल्या सद्गुरू स्वामी आत्माराम गिरीजी महाराज मठ काकडवाडी फाटा या ठिकाणी आपल्या परिसराचं भूषण, चिंचोली गोरेगावचं भूषण आणि तळेगाव वडगाव पानघाटाचं युवा नेतृत्व सन्माननीय मेजर महेंद्र सोनवणे साहेब यांनी आपल्याला या ठिकाणी गणपती उत्सव सुरू असताना 2 दिवसापूर्वीच या ठिकाणी शब्द दिला होता की आपल्या आश्रमासाठी या ठिकाणी साऊंड सिस्टम, माईक आणि एम्प्लिफायर या ठिकाणी त्यांनी भेट दिलेला आहे. त्यांचं मी प्रथमतः आपल्या आत्माराम गिरीजी महाराज भक्त परिवाराच्या वतीनं आणि या ठिकाणी आपल्या गणपती उत्सव मंडळ 2025च्या वतीने या ठिकाणी प्रथमतः आभार व्यक्त करतो. साहेबांचं असंच प्रेम याही पुढील काळात राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहेबांनी खूप सामाजिक कार्यात त्यांना झोकून दिलेलं आहे. त्याचबरोबर देशसेवा करूनही ते आजही सामाजिक क्षेत्रात मोठं त्यांचं योगदान आहे. साहेब, अशीच तुमच्या हातून समाजाची, देशाची सेवा घडत राहो आणि आमच्यासारख्या सर्वांना त्याच्यातून प्रेरणा मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला देखील शुभेच्छा देतो. आणि तुमचे आमच्या आत्माराम भक्त परिवाराच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो, थांबतो.